पालघर लोकसभा मतदारसंघासाठी बहुजन विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजेश रघुनाथ पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आज आम्ही पालघर येथे जात आहोत. पालघर जाण्यासाठी वसईतून असंख्य कार्यकर्ते आपल्या व्हेकल सोबत निघाले आहेत, त्याचेच दृश्य आपण आता बघत आहोत. संघासाठी आमदार राजेश पाटील यांनी बहुजन विकास आघाडीच्या उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. उमेदवाराचा फॉर्म भरल्यानंतर त्यांच्याकडे आपण प्रतिक्रिया घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार. पालघर लोकसभेची उमेदवारी चा अर्ज आज भरत असताना आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दाखवलेल्या विश्वास आणि त्यांनी दिलेली जबाबदारी, त्याचप्रमाणे बहुजन विकास आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांनी कार्यकर्ते यांनी अतिशय विश्वासाने माझ्यावर ही जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी असताना आज माझा उमेदवारी अर्ज बहुसंख्य लोकांनी उपस्थित राहून त्यांच्या उपस्थितीमध्ये भरला, त्याचा मला खूप आनंद होतोय. आणि बहुजन विकास आघाडीचा अजेंडा हा विकासाचा राहिलेला आहे आणि आजपर्यंत आपण जी निवडणुका लढल्यात त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल की वसई विरार महानगरपालिका, त्याच्यामध्ये एकशे आठ नगरसेवक, तीन आमदार, पालघर जिल्हा परिषदेमध्ये सत्ता, वसई पंचायत समिती, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याचप्रमाणे ह्या पालघर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आमचे आहेत, जिल्हा बँकेचे संचालक आहेत. त्याच्यामुळे डेव्हलपमेंटची जी व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे जंगल कामगार सोसायटी आमची आहेत, अशी अनेक फील्डमध्ये बहुजन विकास आघाडीच्या मार्फत आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे विकास हा आमचा मूळ अजेंडा आहे.
आज के अपने उम्मीदवार राजेश पाटिल एम एल ए बने, उस वक्त से आज तक उनका कार्यकाल देखा। वसई तालुका में जनरल जगह पे आदिवासी यूथ पहले सभापति बना जनरल सीट पे। उसके साथ साथ आपने उनका पूरा साढ़े चार साल पूरे जिले ने देखा है, जिस हिसाब से वो सभी जगह पे एक्टिव रहे, फील्ड पे एक्टिव रहे, गांव-गांव जाना, साढ़े चार साल में एक दिन ऐसा नहीं होगा कि उनको उनको बुलाया गया और वो आए नहीं। आज हमारे सामने जो हमारे अपने पहले खासदार थे, उन्होंने जो दहानू तक रेल नहीं शटल चालू की, में बढ़ोतरी कैसे हुए वो देखना।
दाखल करण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत. अतिशय मोठ्या संख्येने ही मोठी ताकद आपण दाखवून दिलेली आहे या ठिकाणी. बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
या पालघर जिल्ह्यामध्ये आम्ही नवीन होते तरी पण आम्ही निवडून आले, कारण आम्ही फक्त आमच्या बळावर लढत होते. आणि नंतर इतर पक्षांची आमच्याबरोबर युती झाली आणि तिकडे कुठेतरी माशी शिंकली असं मला वाटते, म्हणून आमचा दोन्ही वेळेला पराजय झाला. त्या पराजयाची कारणं वेगवेगळी आहेत, पण आता तसं काही कारण नाही आहे. आता या पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची लाट नाही का काय नाही, लाट एक एकच आहे, पिवळी लाट आहे आणि ती म्हणजे बहुजन विकास आघाडीची लाट आहे. त्यामुळे आपण म्हणाल त्याप्रमाणे बहुजन विकास आघाडी एक नंबरलाच असेल. आमची लढत कुठे असेल, आमच्या मागे बीजेपी, पण ते खूपच मागे असेल. बाकी इतर पक्षाची आमची कोणाची लढत नाही, नाही, नाही. अजिबात कोणालाही आम्ही रेसमध्ये पडत नाही, कारण आम्ही एवढे पुढे आहोत की आमच्या रेसमध्ये कोणी नाही आहेत. आमच्या उमेदवाराची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर जसं आपण म्हणाल त्याप्रमाणे खूप सर्वे झाले की बाबा या उमेदवाराबाबतीत काय, आणि सरकारी सर्वेंमध्ये पण सरळ सरळ म्हटलं गेलेलं आहे की नक्की उमेदवार हाच निवडून येणार राजेश पाटील, कारण उमेदवार स्वतः सक्षम आहे, लोकांमध्ये गेले चार वर्षे सातत्याने फिरणार आहे, सुशिक्षित आहे, लोकांच्या मताची जाण आहे, काम कसं करावं त्याला कळतंय. एक चांगला चेहरा, तरुण चेहरा, सुशिक्षित चेहरा आम्ही दिलेला आहे, त्यामुळे नक्की निवडून येणार आहे.
आज पालघर लोकसभा मतदारसंघात फॉर्म भरण्यासाठी बोईसरचे आमदार श्री राजेश पाटील हे आलेले आहेत. सोबत हितेंद्र ठाकूर बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी देखील आलेत. आमच्यासोबत माजी नगरसेवक इक्बाल उद्दा साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. आम्ही फॉर्म भरायला नाही, आम्ही सर्टिफिकेट घ्यायला आलो आहे खासदारकीचं. आम्ही हे लोक बघूनच तुम्हाला वाटतच आमची जीत झालेली आहे आणि ते स्वतः सगळे मागे हटलेत. उद्या कदाचित स्कूटी फॉर्म परत घेत्या वेळीस कदाचित ते विड्रॉ करतील आमची गर्दी बघून.
तुम्हाला काय तुम्ही काय सांगता, कोणता विषय घेऊन आता आपले खासदारकी फॉर्म भरत आहेत?
आता ज्याप्रमाणे या भारत भारतमध्ये जे चाललंय, जे तुष्टीकरण चाललंय, ज्या हिशोबाने जे करप्शन भ्रष्टाचार चाललाय आणि जे डेव्हलपमेंट ही नाही, इथे काही इलेक्शन होत नाही महानगरपालिकेचे वगैरे काहीच नाही, त्यामुळे जनता त्रस्त झालेली आहे. त्याच्यातनं त्यांना मुक्त करण्यासाठी आम्ही हे इलेक्शन लढणार आहेत आणि मतं घेऊन आम्ही निवडून येणार.
विजय सो, विजय सो,
किरण मैडम
विजय सो.
जी भाऊ ये आ गए अपने ग्रुप आ गए, ग्रुप आ गया, ग्रुप आ गया.
ये विक्ट्री. ओ भाई.
वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक सुनील आचोळकर साहेब आहेत, ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. हा तुम्ही जो जनसमुदाय बघता हे आमच्या विजयाची खूण आहे. लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या कार्याने प्रेरित झालेला पूर्ण पालघर जिल्हा आहे आणि आपण पाहिलं असेल त्यांचं हे महान कार्य आहे, म्हणून आज हा हजारो संख्येचा जनसमुदाय जमलेला आहे. यंग तरुण असे उमेदवार राजेशजी पाटील आपण या उमेदवारीमध्ये दिलेले आहेत आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे. आणि त्यांनी केलेलं काम, एक तरुण आमदार म्हणून त्यांची ख्याती आहे आणि लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या पुढे हा लाखोचा जनसमुदाय आज आलेला आहे आणि विकासाचा मुद्दा घेऊन आपण ही निवडणूक जिंकणार आहोत आणि तीनशे पासष्ट दिवस संपर्कात राहणारे आम्हाला हजारो कार्यकर्ते आहेत आणि आमचा विजय हा निश्चित आहे, आज आम्ही सांगत आहोत.
राष्ट्रीय पातळीचे दोन दोन पक्ष आपल्या समोर आहेत, तर तुम्ही काय सांगाल?
राष्ट्रीय पक्ष पातळीचे जरी पक्ष जरी असले तरी हरकत नाही आहे, कारण आमचं कार्य पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये ख्याती आहे आमच्या कार्याची. आपण बघत असाल वसई विरार महानगरपालिकेचा विकास असेल, परिवहन सेवा असेल, आरोग्य सेवा असेल, ज्याचा लाभ पूर्ण जिल्हा घेतो. त्याच्यामुळे आमचं जे कार्य, तीन आमदार आहेत, मोदी लाट असताना सुद्धा आम्ही तीन आमदार निवडून आणले, तर अशा प्रकारचं काम करण्याची ताकद लोकनेते हितेंद्र ठाकूरमध्ये आहे आणि आमचा विजय हा निश्चित आहे, यात तीळ मात्र शंका नाहीये.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या आदेशानुसार आपले राजेश पाटील फॉर्म भरत आहेत. बाकी आजपर्यंत तुम्ही बघितलं असेल की आपली बहुजन विकास आघाडी ही चोवीस तास आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक समस्याकरता कार्यरत असते आणि आपल्या स्थानिक मुद्द्याचा प्रचार घेऊन आपण या प्रचारात उतरलेलो आहोत आणि आम्ही नक्की जिंकणार, शंभर टक्के बहुजन विकास आघाडीचाच खासदार होणार.
हा तुम्ही पण या. हा तेच.
हां.
आपल्यासोबत माजी नगराध्यक्ष मॅडम मनीषा मॅडम आपल्यासोबत आहेत, त्या काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया.
आज येथे बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून आपले लोकनेते माननीय हितेंद्रजी ठाकूर, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष राजीवजी पाटील आणि आपले उमेदवार जे राजेश पाटील हे उपस्थित होऊन त्यांनी आता नामनिर्देशन भरलेलं आहे. मला एवढंच सांगायचं आहे की राजेश पा आप्पांची कामं, आप्पांचा सर्व लोकांप्रती असलेला संपर्क आणि त्यांचे असलेले सर्व कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांची कामावरची निष्ठा ह्याच्या सर्व बळावर एकंदरीत आपला निश्चय हा अगदी निश्चित आहे. आणि राज मला वाटतं राजेश पाटील साहेब हे आपले जे उमेदवार आहेत ते आपल्या पूर्वपट्टीचे आहेत, त्यांचं आणि माझं गाव तसं एकच आहे. आणि मला माहिती आहे की आमदार म्हणून सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे असं काम केलेलं आहे. तर आत्ता ते आपल्या सर्व.